रमल्यावर व्यथेच्या वेगळा झालो. तुझ्या भजनात रमल्यावर व्यथेच्या वेगळा झालो. तुझ्या प्रेमात रमल्यावर विकारा वेगळा झालो. तुझ्या भजनात रमल्यावर व्यथेच्या वेगळा झालो. तुझ्या प्रेमात रमल्यावर विकारा वेगळा झालो. विचिकिच्छा न या हृदयी आता संकल्पना कुठला. विचिकिच्छा न या हृदयी आता संकल्पना कुठला. तुझ्या भक्तीत रमल्यावर विकल्पा वेगळा झालो. तुझ्या प्रेमात रमल्यावर विकारा वेगळा झालो. आता ना भूक भय निद्रा पिपासा संपली सगळी. आता ना भूक भय निद्रा पिपासा संपली सगळी. तुझ्या विरहात रमल्यावर स्वभावा वेगळा झालो. तुझ्या प्रेमात रमल्यावर विकारा वेगळा झालो. गळाले सर्व आलंबन. सगळे सूत्र तुम्हाला दिसतील. सहा सूत्र आहेत, ते सहाच्या सहा सूत्र याच्यामध्ये आलेले. हे सूत्र जे शिकलेले आहेत त्यांना ते बरोबर दिसतं, म्हणून ते हे जे शेर आहेत फक्त ते बाबांना तर ते शंभर टक्के तिथे पोहोचत असतील, आपले प्रवीण दादा आहेत. गळाले सर्व आलंबन आता उरलो निरालंबी. गळाले सर्व आलंबन आता उरलो निरालंबी. तुझ्या मननात रमल्यावर प्रपंचा वेगळा झालो. तुझ्या प्रेमात रमल्यावर विकारा वेगळा झालो. शेवटचा शेर, शेवटचं सूत्र. आता बस तूच होवावा, जीवाला तूच भेटावा. आता बस तूच होवावा, जीवाला तूच भेटावा. तुझ्या स्मरणात रमल्यावर शरीरा वेगळा झालो. तुझ्या प्रेमात रमल्यावर विकारा वेगळा झालो. तुझ्या प्रेमात रमल्यावर विकारा वेगळा झालो. धन्यवाद, धन्यवाद.